मित्रांनो, स्वित्झर्लंडमध्ये काय महत्त्वाचं असेल तर स्विसची चॉकलेट निर्मिती. 1845 साली स्प्रुंगली या व्यक्तीनं आणि त्याचा मुलगा रुडॉल्फ स्प्रुंगली यांनी लिंट यांच्याबरोबर हा चॉकलेटचा व्यवसाय सुरू केला. त्या अगोदर मी थोडासा 1845-50चा कालखंड सांगतो. त्यावेळेला स्वित्झर्लंडमध्ये वाहतुकीची व्यवस्था नव्हती, फारसे रस्ते नव्हते. त्याचबरोबर आल्प्स पर्वतामुळं रस्ते बनवता येत नव्हते, वाहतुकीची व्यवस्था नव्हती. त्यावेळेला स्विसच्या काही लोकांनी आपल्या बुद्धीचा वापर करून छोट्या कमोडिटी बनवणे आणि विकणे हा भाग सुरू केला. त्यातूनच स्विसच्या छोट्या घड्याळांची निर्मिती आणि जगप्रसिद्ध लिंट ह्या चॉकलेटची निर्मिती झाली. पूर्वी 1845च्या अगोदर अनेक चॉकलेट ही आपल्या भारतीय गोळ्या जशा असतात तशा टणक स्वरूपाची होती. त्यांनी त्याच्यावर जरा थोडासा अभ्यास, संशोधन करून एक प्रक्रिया करून ती गोळी मऊ करण्याचा प्रयत्न केला. ती मऊ झाली आणि त्यालाच पुन्हा आपण चॉकलेट म्हणू लागले. हा चॉकलेटचा प्रवास कसा आहे, निर्मिती कशी आहे, हे आपण थोडक्यात आत फॅक्टरीमध्ये जाऊन आणि त्यांच्या आउटलेटमध्ये जाऊन आपण बघूया. मित्रांनो, सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलेला LINDT हा शब्द हा त्यांचा व्यवसायाचा लोगो किंवा ब्रँड नेम झालेला आहे आणि जगभरामध्ये या सोनेरी कलरमधल्या या ब्लिंट्स नावानं हे चॉकलेट प्रसिद्ध आहे. मेल्ट न त्यांच्या आउटलेटमध्ये शोरूम पुढं ठेवलेले आहेत, शोपीस म्हणून ठेवलेले आहेत.
This is also one dark chocolate, but
不买了，不买了。好，看一眼。
So now we are buying the all flavors right now.
मित्रांनो, चॉकलेटच्या या अजब दुनियेमध्ये आलेलो आहोत. आपणाला काही सर्व प्रकारची चॉकलेट्स, त्याचे नावं माहीत असणार नाहीत. मी आपणाला ही शोरूम व त्याच्यामध्ये मिळणाऱ्या जागतिक स्तरावर विकले जाणारे ब्रँड, स्विस हे दुधासाठी प्रसिद्ध आहे. पहा, त्या कारखान्याची एक प्रतिकृती यांनी या ठिकाणी लावलेली आहे. अशा पॅक पिशव्यामध्ये आहेत. अशी ही खुली आपणाला निरनिराळ्या फ्लेवरमधली पाहिजे त्या प्रकारची चॉकलेट आपण घेऊ शकतो. पहा, हे सर्व फ्लेवर या ठिकाणी तुम्हाला दिसतात. पहा, काही चॉकलेट्स किंवा आपल्याकडं जशी लोणावळ्याची चिक्की प्रसिद्ध असते, तशा स्वरूपात ही काही चॉकलेट्स इथं तयार होत असतात. या ठिकाणी उच्च दर्जाचे चॉकलेट्स आहेत. लहान मुलांना आवडणारी चॉकलेट या ठिकाणी अनेक स्वरूपामध्ये दिसतात. गिफ्ट देण्यासाठी लिंट यांनी असे चांगले सुरेख बॉक्स ठेवलेले आहेत. त्यामध्ये लहान बॉक्सही आहे.
चॉकलेटची ही एक अजब अशी दुनिया आहे. ही चॉकलेट्स स्वित्झर्लंडमधील उत्कृष्ट दुधापासून तयार केली जातात. या आउटलेटमध्ये मला आवडलेली गोष्ट म्हणजे हा दुधाचा कॅन. या दुधाच्या कॅनच्या आत या ठिकाणी आपणाला आईस्क्रीम मिळतात. सोबत हा कॅन ही कंटेनर आपण वापरू शकतो.
16. 16. आप भी वही कर रहे हैं.
दुबई स्टाईलची चॉकलेट आहेत ही या ठिकाणी. आणि आपणाला भारतीयांना आवडणारी एक गोष्ट म्हणजे एक चॉकलेटमधला एक प्रकार त्यांनी सेलवर ठेवलेला आहे आणि हा याच्यावर 50% ऑफ आहे. मला घ्यावासा वाटेल. 50% ऑफ या ठिकाणी आहे. नारळाच्या फ्लेवरमधलेही काही चॉकलेटच्या व्हरायटी आहेत.